हा लग्नाचा फोटो पहा. 2018 साली केणी परिवारामध्ये पाटील परिवाराचे लेक सोनम ही लग्न करून गेली. अभिषेक केणीसोबत तिचं लग्न झालं. लग्नात जसे सगळे चेहरे आनंदी असतात तसेच हे चेहरे आहेत, पण यातीलच काही चेहरे लग्नानंतर असं काही वागतात की त्यानंतर vaishnavi hagawaneसारख्या घटना घडतात. पण या सोनम केणीची कहाणी वैष्णवीपेक्षा जास्त मनाला लागणारी आणि हादरवणारी आहे. सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनम पाटील केणी हिने आपल्याच वाढदिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील आत्महत्या केली. गळफास तिने घेतला. सोनमने इतकं टोकाचं पाऊल का उचललं तर त्यामागे सासरचा त्रास होता असंच बोललं जात आहे. 2018 साली पनवेलजवळील पेंढर गावातील सोनम पाटील हिचा विवाह बाजूच्याच पेठाली गावातील अभिषेक केणी याच्यासोबत झाला. लग्नानंतर 2 वर्षांनी 2020 साली त्यांना पहिली मुलगी झाली. त्यानंतर त्यांना वंशाला दिवा हवा होता म्हणून मुलगा व्हावा ही अपेक्षा सासू, नवरा आणि सासरच्या मंडळींकडून ठेवली गेली. त्यासाठी त्यांनी डॉक्टरांचा पर्याय निवडला. त्यासोबतच ते भोंदूबाबाकडे देखील जाऊ लागले. डॉक्टरांची ट्रीटमेंट आणि अंधश्रद्धेतून भोंदूबाबाचे प्रयत्न करूनही 2024 साली दुसरी देखील मुलगी झाली आणि त्यानंतर सोनमला त्रास सुरू झाला. सासरच्या लोकांनी टोमणे मारत छळ करण्यास सुरुवात केली होती. त्या दरम्यान माहेरकडून पैशाची मागणी देखील करण्यात आली. धक्कादायक गोष्ट म्हणजे दुसऱ्या मुलीचा 2 महिन्यातच पाळण्यातच संशयास्पदरित्या मृत्यू देखील झाला. त्यामुळे सोनम प्रचंड मानसिक धक्क्यामध्ये होती. सोनमला प्रचंड मानसिक त्रास सुरू होता. त्यात सासरच्या लोकांनी पुन्हा बाळासाठी प्रयत्न करण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. सासूला मुलगी नको होती असं सोनमने आपल्या बहिणीला सांगितलं होतं. सासरच्या लोकांकडून वारंवार पैशाची मागणी, टोमणे मारत मानसिक छळ याला कंटाळून अखेर आपल्या वाढदिवशीच 24 एप्रिल 2025 रोजी सोनमने आपल्या 5 वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेत आत्महत्या केली. यावेळी सोनमने 8 पानांची सुसाईड नोट देखील लिहिली होती, ज्यात सासरच्यांकडून होणाऱ्या छळाचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केलाय.
हा, सोनमने मला जेव्हा मुलगी झाली ना, एक महिन्यानंतर मला फोन, म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यासाठी. जायचे मी तिला 8 दिवसांनी 15 दिवसांनी भेटायला पण जायचे, पण ती सांगायची ना, पण तिचं तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायची ती. तिने फोन केला मला की विचारलं की नानी कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी. म्हटलं असं का विचारते तू, तर काही नाही बोलली, शी बोलता असं कसं झालं, असं तिने शब्द उच्चारला माझ्यासमोर. मी पण थोडीशी विचार पडली की मुलगी आताशी याच्या सेकंड नाही झालं तर का अशी नर्वस पडली.
संशय वाटतो तुम्हाला?
संशय वाटते मला. मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आमची स्टेटमेंट घेतली ना, तर माझी छोटी जाऊची स्टेटमेंट मी समोरच होती. म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं, तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे. म्हटलं प्रूफ कुठे, आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केली, डिक्लेअर नाही ना, तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते, असं पोलिसांनी मला मागणी काय आता आम्हाला आमचं म्हणणं आहे त्यांना तुम्ही शिक्षा झालीच पाहिजे त्यांना.
आता पोलिसांना मी प्रश्न, पोलीस मला विचारतात की तुम्ही काय वकील होऊन आलेत का माझ्याकडे? म्हटलं सर तसं नाही, आम्हाला समोरून प्रश्न विचारते लोक, म्हणून मी तुम्हाला क्वेश्चन केले. म्हटलं मग तुमची अपेक्षा काय मी उत्तर द्यावं? तर ते स्टेटमेंटमध्ये बरंचसं टाकलं. म्हणजे जे नाही ते स्टेटमेंट टाकू नका, हे की नाही. तिची हत्या झाली आहे की आत्महत्या केली आहे आपल्याला माहीत नाही आहे, हे की नाही. मग
माझी बहीण सोनम अभिषेक केणी हिची 24 एप्रिल रोजी जी एक्सपायर झाली, त्या माझी बहिणीचं म्हणजे फक्त मुलगी नको मुलगा पाहिजे ह्या गोष्टीने जीवहानी झालेली आहे. कारण अक्षरशः तिच्या सेकंड बेबीज आहे, त्या टायमिंगला त्याची चान्स घेतली, त्यावेळेला 1-1.5 वर्ष तिच्या मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट चालू होती की मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट, आणि त्यांना कन्सिव्ह व्हायसाठी 1.5 वर्ष लागलं. हां, तिच्या काय झालं होतं, जेव्हा ती ट्रीटमेंट चालू होती तेव्हा सकाळी 10-10:30 वाजता ते खिचडी भात किंवा काय फ्रूट ते पपयाच फक्त खायचं होतं, ते खायची आणि 10-10:30 वाजता ते डॉक्टर बोलवायचे आणि तिच्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे आणि दुपारी परत घरी पाठवायचे. परत जेवण वगैरे झालं की 4-4:30 वाजता जायचं, नंतर डबल दुसऱ्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे. अशा पण मला खूप त्रास होतोय, मग ठीक आहे राहू दे, जर एकदा कन्सिव्ह झाला मुलगा तर सुटून जाईल मी, अशा पद्धत.
वगैरे हे देखील बघत होते, नेमकं काय आहे ते प्रकार?
हां, ते भगत आणि ब्राह्मणांचं तर त्यांना खूप जास्त वेड होतं, खूप अंधश्रद्धा. कारण तिची बहीण सांगायची की मुरबाड साईडला कुठे वणी, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी तिला फिरवलं आणि ती घाबरायची, सांगायची आल्यावर की खूप जंगलात आहे, असं खूप आतमध्ये जंगलात नेत आहेत, मला भीती वाटते जायला. तर आम्ही म्हटलं की तुला नाही सहन होत तर तू तू बोल ना की नको हे ट्रीटमेंट, मला नाही सहन होते, मला आवडत नाही अंधश्रद्धा, ब्राह्मण भगत वगैरे. तर म्हणतात की नाही, हे कुठे तुला रेग्युलर करायचं आहे, एकदा मुलगा झाला की कुठे आपल्याला नेहमी नेहमी जायचं आहे, मुलगा झाला की नंतर बंद करूया आपण ही ट्रीटमेंट आणि अंधश्रद्धा ब्राह्मण वगैरे. मग त्याचं तिचं सासू आणि नवऱ्याच्या पुढे काही चालतच नव्हतं की ठीक आहे ना, नेतायत तर आपण जावं पाठीपाठी. पण ती खूप कंटाळली होती या ब्राह्मण भगत आणि डॉक्टर ट्रीटमेंट ह्यासाठी, मुलासाठी खूप म्हणजे तिला त्रास दिला की मुलगा व्हायलाच पाहिजे. तिच्या सासूचं नेहमी की माझ्या मुली 4 आणि माझा भाऊ एकटाच आहे, मग त्याला मुलगा व्हायलाच पाहिजे ना, त्याचा वंश वाढायलाच पाहिजे ना, त्याच्यासाठी फक्त मुलगा हवाय, मुलगा हवाय, हीच असायची तिची. आणि हे म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे ॲक्च्युली, हे सर्व बनावट, त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली. कारण त्यांना मुली नको होत्या. पहिली पण मुलगी झाली ती 4-4.5 वर्षाची होती देवांश्री केनी, आणि आता दुसरी 2-2.5 महिन्याची मुलगी सुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात सासूनी, त्यावेळेला पण सासूनीच पाहिली का तिची डेट झाली म्हणून, सासूच तिला सांगत आली की बाळ डेट झालंय, त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली, सासूच बघत आली. आणि मलाही तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली, खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते, आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले आहेत. तो पण संशय आहे का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलंय. संशय म्हणजे आता कसं झालं, त्यांच्या स्टेटमेंट एकदम चुकीच्या याव्या लागल्या. एकदा तिची सासू सांगते की मी आजूबाजूवाल्यांना बोलवली आणि मग तिला उतरवली, दुसऱ्या दिवशी नवरा सांगतोय का मी साईटवरून आलो आणि मग उतरवली तिला. म्हणजे स्टेटमेंट एकाची पण खरीखुरी नाहीये, सगळे चुकीचे सांगतायत. आणि 4-4:30 वाजता आजूबाजूचे लोक सांगतात की 4-4:30 वाजता हे सर्व प्रकार घडले आणि माझ्या पप्पांना आम्हाला 6-6:15 या दरम्यान फोन यायला लागले. मग 1.5 तास त्यांनी का लेट सांगितला?
त्या लोकांनी दाखवलंय की आत्महत्या आहे, म्हणजे गळफास घेतलाय. आणि ऍक्च्युली जर ती भिंतीवर असं म्हणजे ती सांगतात की एकदा सांगतायत तिचा नवरा की औषध खाल्लंय आणि दिसतोय गळफास घेतलाय. मग ऍक्च्युली हा संशयच आहे ना. तुम्ही सांगताय की औषध खाल्लंय आणि पोस्टमॉर्टममध्ये औषध कुठेच नाही आणि गळफास आहे, मग तो प्रकार आणि ते समोरून अजून समोर आम्हाला माहितीच नाही का त्या दिवशी नेमकं घडलंय काय. ऍक्च्युली ते समोर आलेच नाही, 4-5 दिवसानंतर ते फरार झालेत आणि अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेतलं सुद्धा नाही. पोलिसांना एवढा वेळ का लागतोय? वैष्णवी ताईचे जर आरोपी 2 दिवसात सापडतायत तर हिच्या आरोपींना 1 महिना का लागलाय पकडायला? कुठेतरी कमी पडतायत ते. पोलिसांना राजकीय दबाव असेल, कोणत्याही प्रकारचा दबाव असेल असं मला वाटतंय की 1 महिना होतोय की ते सापडत नाही अजून आरोपी.
सोनम या सर्व त्रासाला कंटाळली होती, म्हणूनच तिने हे पाऊल उचललं. मात्र सासरचे लोक कसे आहेत याचा विचार करता तिने आपल्या पोटच्या मुलीला देखील संपवलं. मात्र हा मृत्यू संशयास्पद असल्याचंच कुटुंबाने सांगितलंय आणि चौकशीची मागणी केली आहे. या प्रकरणी तिचा पती अभिषेक केणी, सासू प्रभावती आणि 4 ननंदांविरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र महिना उलटूनही अद्याप नवरा आणि सासू फरार असून या प्रकरणी पोलिसांनी कोणतीही अटक किंवा कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केलाय. तर आरोपी पती आणि सासू जामीन मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात दाद मागत असल्याची देखील माहिती समोर आली आहे. आमच्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असून ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप करत आम्हाला न्याय द्या अशीच मागणी सोनमच्या कुटुंबियांनी केली आहे. vaishnavi hagawane प्रकरणानंतर महाराष्ट्रातील अनेक अशा गोष्टी समोर येत आहेत. मात्र सोनमचं प्रकरण मनाला चटका लावणारं या कारणामुळे आहे की एक विवाहित मुलगी आपल्या पोटच्या मुलीला मारून स्वतः आत्महत्या करते, तेही वाढदिवसाच्या दिवशी. त्यावरून लक्षात येत आहे की हे प्रकरण किती गंभीर आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.